नमस्कार, तुमची आमची पाककला या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण पारंपरिक असा गोडाचा पदार्थ गुलगुले बनवतोय. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, जेवढं बेसन पीठ घेतले तेवढाच बारीक चिरून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. एक मोठा चमचा वेलदोड्याची पावडर घ्यायची. आता याच्यामध्ये पाणी टाकून हे मिक्स करायचे. मिक्स करत करतच आपल्याला पाणी टाकायचं, एकदम पाणी नाही टाकायचं. बघा या पद्धतीने आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपलं बनवून झाले, आता आपण बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर तवा ठेवला आहे. तवा थोडासा गरम झाला की किंचित असं तेल टाकायचे. आता हे तेल पसरवून घेऊया आपण आणि त्याच्यामध्ये पळीच्या साहाय्याने हे सोडूया. बघा असं पसरवून घ्यायचंय. आपण डोशाला वगैरे कसं करतो सेम तसंच. आता बाजू पलटताना आपल्याला अगोदर पाण्याच्या ह्याच्यामध्ये उलटणं बुडवायचे आणि त्याच्यानंतरच आपल्याला ते काढायचे. असं काढलं तर ते तुटणार. या पद्धतीनं आधी अगोदर आपल्याला कडा मोकळ्या करून घ्यायच्या. हा पदार्थ खायला खूप मस्त लागतो. बघा पलटी करून झाल्यावर कसं छान असं बेसन पोळीसारखं दिसतंय. आता आपलं हे बनवून झालेलं आहे, काढून घेऊया. आता अजून एक मी तुम्हाला करून दाखवते. किंचितसं तेल टाकायचं, पळीच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण त्याच्यावरती टाकायचं, पसरून घ्यायचं. पहिल्या काळात आजी वगैरे असं गुलगुले रोज म्हटलं तरी बनवून द्यायची. खायला एक नंबर लागतं ना हे. थोडंसं तेल टाकून कडा मोकळ्या करायच्या. चारी बाजूला तेल फिरवून घेऊया आपण हे.
पहिलं कोण आजारी पडलं घरात किंवा असं दात वगैरे नसतील त्यांना हे गुलगुले बनवून दिलं जायचं आणि खूप आवडीनं खाल्लं जायचं ते. आणि हे पोळीसारखं दिसतंय पण हे बनवून झाल्यानंतर इतकं मऊसूद होतं. सकाळी केलं आणि संध्याकाळी पाहिलं तर ते खूपच मऊ होतं आणि टेस्टला तर खूप छान होतं. बघा आता आपले हे दुसरं पण बनवून झाले, आपले गुलगुले बनवून झालेत. मी तुम्हाला एक दाखवते बघा. हातात घेतल्यावर एकदम मऊसूद, एकदम एक गोळा म्हटला तरी तयार होतो त्याचा. आपले गुलगुले तयार आहेत. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करा. ही recipe नक्की ट्राय करा.